ही पंच कमिटी या गावचा गाडा हक्कतायत यात्रेची जबाबदारी पार कैलाश कैलासवासी सकाराम गाडगे यांचे स्मरणात या शेवटच्या गोष्टी जो विजय होईल त्याला बळीराम बापू गाडगे यांचे दोन हजार रुपये आणि पंच म्हणून एक कुछ लढोया पैलवान या गावचा माहुराबा तळेकर पंच भरून टाम पाहताय शेवटच्या कुस्तीसाठी आणि या गावची बापू बळीराम बापू या गावची परंपरा कुस्ती निकाली झाली पाहिजे शेवटची गेल्या वर्षीची कुस्ती झाली ना त्याच्या पदावर पलीकडच्या वर्षीची कुस्ती झाली ना मग याही या या वर्षीची कुस्ती निकालीच होणार आहे यात शंका घ्यायची काही गरज नाही सुजय बबलू कुस्ती करा うよし。<laughs> <laughs> <laughs> समीर ठेवत ठेवतात आणि काली पट होण्याचा प्रयत्न कुस्ती मात्र अतिशय दिमागदार आहे आल्यापासून कुस्तीला समीर जोपर्यंत कुस्ती संपत नाही अंगात ज्या नाही तोपर्यंत समीर थांबत नाही कालीचरणची कुस्ती धमाखसाची कुस्ती कित्येक तासन तास कुस्ती करण्याच कालिचरण कड कौशल्य आहे तिकडे संजय आणि बबलू आख्या प्रेक्षकाचं लक्ष तुमच्यावर आहे दोन नंबरला कुस्ती घेतली आहे याचा ये आत येणाऱ्या कालखंडामध्ये या, या चैत्राच्या महिन्यामध्ये आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं मराठी वर्षाची सुरुवात होते त्यानंतर दोन ते तीन महिने सीजन आहे तुमच्या खुराकाचा खर्च भागवणार त्यामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी एक नंबरला जाईल टाळ्या शेबा मैदान बघावं केमला जावाव अशी पाहुणे अशा आणि असं रंगलेलं मैदान आणि संपलेल्या कुस्तीमध्ये काळीचरण सोलंकर विजयी झालेला आहे आणि हीच कुस्ती माझ्या डकत गंगापूरला झाली होती संभाजीनगर जिल्ह्यात तेरा जानेवारी दोन हजार ला मैदान संपला असं जाहीर करण्यात येत आहे धन्यवाद